जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत चेन्नई APMC Chennai Tamil Nadu येथील कांदा बाजारभाव 19 सप्टेंबर 2024 रोजीचे. चेन्नईमध्ये काय होते कांदा बाजारभाव पाहूया. समोर स्क्रीनवर दिसणारे बाजारभाव हे प्रति 50 किलोग्रॅमप्रमाणे आहेत. किलोमध्ये कन्वर्ट करून पाहूयात. चेन्नईमध्ये कांदा आवक 60 गाडी आवक होती, पैकी 30 गाडी जुनी व 30 गाडी नवीन असे होते. जुन्या कांद्याचे बाजारभाव 46 ते 52 रुपये असा बाजारभाव जुन्या कांद्याला चेन्नईमध्ये पाहायला मिळाला, तर नवीन कर्नाटकमधले कांद्यांना 40 ते 50 रुपयापर्यंत बाजारभाव होता. आंध्रामधले कांदे हे 28 ते 38 रुपये असा बाजारभाव आंध्र प्रदेशमधल्या कांद्यांना होता. एकंदरीतच बाजारभाव हे 52 रुपये जुन्या कांद्याला पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडला शेअर व लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.